केंद्र शासनानं राष्ट्रीय अन्न योजनेअंतर्गत अंतोदय आणि प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मोफत अन्नधान्य वाटप करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं वर्धा जिल्ह्यातल्या लाभार्थी आनंदी असून केंद्र शासनाचा आभार मानत आहेत.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत केंद्र सरकारनं महिन्याकाठी प्रति व्यक्ती पाच किलो अन्नधान्य देण्याचा निर्णय घेतला होता. त्यात तीन रुपये किलो तांदूळ तर दोन रुपये किलो गहू असा दर होता. मात्र आता गरजू नागरिकांना हे अन्नधान्य मोफत मिळत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्यात प्रति व्यक्ती पाच किलो मोफत धान्य एकतीस डिसेंबरपर्यंत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करत आहेत.
प्रत्येकी पाच किलो मिळ धान्य मिळत आहे. त्यापैकी एक किलो गहू आणि चार किलो तांदूळ. माझ्या कुटुंबामध्ये एकूण चार व्यक्ती आहे, तर मला वीस किलो मिळत आहे. त्याचा आम्हाला खूप फायदा होत आहे.
ही योजना मोफत आहे. माणशी पाच किलो अनाज आहे, एक किलो गहू, चार किलो तांदूळ मिळत आहे. आम्ही पाच जण कुटुंब आहे. ही योजना केंद्र सरकारने चांगली काढलेली आहे गोरगरिबासाठी.
वर्धा जिल्ह्यातल्या एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार सातशे नव्याण्णव शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होत आहे.
एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून आपल्या जिल्ह्यात सगळ्यांना, सर्व रेशन धारकांना मोफत रेशन उपलब्ध करून देण्यात येईल. या संदर्भात जर कोणत्याही रेशन दुकानदाराने आपणाकडून यासाठी पैशाची मागणी केली तर तुम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय, त्याचप्रमाणे तहसील कार्यालय इथे या संदर्भात आपली तक्रार नोंदवू शकता.
वर्धा जिल्ह्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना यशस्वीरित्या राबवण्यात येत असून या योजनेचा अनेक गरजू नागरिकांना फायदा होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय अहिर, वर्धा.